लाईव्ह शॉर्ट फॉर्मॅटची बी लाईव्ह चालू आहे आणि लाँग फॉर्मॅटची पण लाईव्ह चालू आहे. तर मी लाँग फॉर्मॅटसाठी सॉरी शॉर्ट फॉर्मॅटसाठी आपण माईक लावून घेऊया. एकच मिनिट फक्त शॉर्ट फॉर्मॅटचा माईक कनेक्ट करून घेतोया. आणि जे लाँग फॉर्मॅट बघायला आलेले आहेत मित्रांनो, एक मिनिट थांबा. आज आपल्या लाईव्हला खूप दिवसानंतर आपला लाँग फॉर्मॅटचा लाईव्ह चालू होत आहे. येस बॉस, ओके, दोन्हीचे लाईव्ह आवाज येतोय. काय म्हणता मित्रांनो, दोन्हीकडं आपली लाईव्ह चालू आहे, शॉर्ट आणि लॉंगमध्ये. तुमच्या आशीर्वादानं आपलं चालू झालेलं आहे. तर मी शॉर्ट फॉर्मॅटची एक बार वॉइस, एकच मिनिट फक्त, लॉंग फॉर्मॅटचा पण कसा चालू आहे बघतो. एक मिनिट मित्रांनो, फक्त चेकआउट करू द्या. दोन दोन लाईव्ह दिसतंय तिथं, वन वॉचिंग इकडे आलेली आहे. चला मित्रांनो, शॉर्ट फॉर्मॅटवाली आपल्या लॉंग फॉर्मॅटवरती या. दोन्ही पण लाईव्ह चालू आहेत आपल्या इथं. खटकन आलो तर जरा मित्रांनो मजा येईल मला पण बघायला लॉंग फॉर्मॅटला, तुमच्या कमेंट वगैरे वाचायला येतं. लॉंग फॉर्मॅटवरती आपल्याला एक मजा येते, वेगळीच मजा आहे. दोन्हीकडं आपलं लाईव्ह ॲट ए टाईम चालू आहे, बट आता जरा लक्ष देतो इकडं लॉंग फॉर्मॅटवरती, कारण आपल्याला याच फॉर्मॅटवरती आपला जो लाईव्ह आहे ते करायचं आहे. Biggboss मराठीची डेट म्हणजेच Biggboss मराठीची डेट जी आतुरतेनं वाट पाहत होते भरपूर सारे लोक, तर Biggboss मराठीची डेट आता आपल्याला समजलेली आहे. 11 जानेवारीला Biggboss मराठीचा एपिसोड येणार आहे. पहिला प्रीमियम म्हणजे जो लॉन्चिंग होत आहे, पहिला जो एपिसोड आहे तो 11 जानेवारीला, म्हणजेच कोण घरात जाणार आहे कोण नाही ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला 11 तारखेला समजणार आहेत, 11 जानेवारीला. पण तुमचा भाऊ बसलेला आहे, कोण कोण जाणार आहे कोण नाही याची सगळी माहिती आपल्याकडं आहे.
जे जे सदस्य कन्फर्म झालेले आहेत यांची देखील नावं मी तुम्हाला हळूहळू हळूहळू सांगत राहील. <coughs> जे कोणी आपल्या शॉर्ट फॉर्मॅटवरती आहेत त्यांनी लाँग फॉर्मॅटला यावे. लाँग फॉर्मॅटचा पण इकडं चालू केलेलं आहे आणि जरा असं व्हावं म्हणजे मी इकडं लाँग फॉर्मॅटची पण इकडं हे चालू आहे, स्ट्रीम चालू आहे, त्याच्यामुळं जरा इकडं बघतोय. तर आवाज वगैरे येतोय लाँग फॉर्मॅटचा. प्लीज जर बघत असाल कोणी तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पहिली स्ट्रीम आहे आपली लाँग फॉर्मॅटमधली या सीझनची. यानंतर आपल्याला दररोज लाईव्हला येणार आहे. आता दररोज लाईव्हला म्हणजे दररोज लाईव्हला, प्रत्येक वेळेस हे वाक्य असतं आपलं, बट यावेळेस या वाक्याला विसर पडू द्यायचं नाही. रिकनेक्टिंग होतोय काय विषय इकडं? Hello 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 hello, cut करतो इकडलं, एंड करतो लाँग फॉर्मॅटचा, जरा शॉर्ट फॉर्मॅटचा, आणि इकडेच येतोय, आलेला आहे. ओके, तर आवाज येतोय इकडं. Bigg Boss Bigg Boss Bigg Boss. Okay, जे कोणी आपले भाऊबंद आहेत लाईव्हला त्यांनी पटापट पटापट कमेंट करायला विसरू नका, कारण आता आपल्या या लाईव्हवरती तुम्हाला दररोज नवीन नवीन आपल्या या चॅनलवरती नवीन काहीतरी बघायला भेटणार आहे. तर Biggboss मराठीचा जो सीझन आहे हा जरा बोर होईल तुम्हाला ऐकायला परत परत तेच तेच. 11 <coughs> जानेवारीला Biggboss मराठीचा हा सीझन चालू होणार आहे. या सीझनचे जे होस्ट आहेत ते आपले रितेश देशमुख म्हणजेच भाऊ आपले या सीझनचे होस्ट आहेत. तुम्हाला या अगोदर पण माहिती आहे. प्रिया मॅडम तुम्ही आलात, नमस्कार, धन्यवाद तुमचे. खूप दिवसानंतर आमच्या चॅनलवरती आलात तुम्ही मॅडम. हॅलो हॅलो हॅलो, जेवढे पण आहेत तेवढ्यांना सगळ्यांना हाय हाय. थोडंसं आपण अपग्रेड होण्याचा प्रयत्न केलेला आहे, थोडासा सेटअप चेंज केलेला आहे, बाकीचं म्हणजे जुनंच आहे पण थोडं थोडं काहीतरी चेंज करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपली जी स्ट्रीमची म्हणजे स्ट्रीमवरती विषय होतो ते वेगवेगळं जरा स्ट्रीम जरा नीट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. कॅमेरा सेटिंग आणखी कन्फर्म म्हणजे बसलेले नाही आहेत, कॅमेरा सेटिंगचा पण प्रॉब्लेम आहे, आणखी होईल पण अपग्रेड होईल, त्याचं टेस्टिंग वगैरे करत होतो. तर 11 जानेवारीला तुमचा लाडका माझा लाडका Biggboss मराठीचा 6वा सीझन येणार आहे. या सीझनमध्ये तुम्हाला धमाकेदार खेळाडू सदस्य बघायला भेटणार आहेत. अहो या सीझनमध्ये तुम्ही म्हणजे तुम्ही मी किंवा जे काही आम जनता आहे ती सगळ्या सदस्यांसोबत रिलेट करल असे सदस्य या Biggbossच्या घरामध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहेत. भाऊ कसा आहेस? ऑल गुड, एकदम ठीक आहे तुमच्या आशीर्वादानं. तुम्ही कसे आहात?
मजेत आहे एकदम. त्यावेळेस म्हणजे आपला जो सीझन 5वा होता तो एकदम आपण स्टार्टिंगपासून स्टार्ट केला होता, म्हणजे आपला पहिला सीझन होता जो आपण रिव्ह्यू करत होतो. पण आता एक वर्षाचा म्हणजे एक तब्बल 1.5 वर्षाचा टायमिंग काहीतरी गेला आपला. 1.5 वर्षाचा टायमिंग गेल्याच्या नंतर आपण भेटत आहोत Bigg Boss मराठीच्या 6व्या सीझनसाठी. आता पहिल्याचा थोडा अनुभव आहे माझ्याकडं, आम्ही पण मस्त मजेत तसेच राहा, कारण Bigg Boss मराठीचा 6वा सीझन येतोय. मागच्या सीझनला जशी TRP आली होती त्या TRPमुळं या सीझनला पडला नाही पाहिजे हा सीझन, पण त्याच स्पीडनं वरती गेला पाहिजे असं मेकर्सचं डोक्यात आहे. म्हणूनच मेकर्सने चांगल्या पद्धतीचे जे सदस्य आहेत घरामध्ये राहणार आहेत ते सदस्य इथं आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यांनी त्यांचं 100% देण्याचा प्रयत्न केलेला आहे म्हणजे मेकर्सनी, त्यांच्या कास्टिंग टीमने. बट आता बघूयात जे सदस्य कास्ट केलेले आहेत, ज्या सदस्यांना त्यांनी आता घरामध्ये पाठवण्यासाठी तयार करत आहेत, म्हणूनच व्ह्यूज कमी आहेत. यस मॅडम, व्ह्यूजचा काय विषय नाही, आता व्ह्यूज वाढतीलच. सध्या काय विषय झालेला आहे, <coughs> अगोदर व्ह्यूजच आहे ना आले ते लॉंग फॉर्मॅटमध्ये, म्हणजे PCला प्रॉब्लेम झाला होता, शॉर्ट फॉर्मॅटमध्येच येत होतो मी लाईव्हला, त्यामुळं थोडासा प्रॉब्लेम होत होता. हळूहळू हळू आता व्ह्यूज वाढतील, कारण दररोज ज्यावेळेस आपण लाईव्हला येईल त्यावेळेस आपण जरा जाईल. आणि यामध्ये या सीझनला मंदार जो ॲक्ट रायडरचे सर्वे सर्व आहेत हे आपल्या यूट्यूबवरती दिसतील हे मी सांगू शकत नाही, कारण ते एक त्यांची एक 95 ते 99% गॅरंटी आहे की ते Biggbossच्या या सीझनमध्ये घरामध्ये दिसतील. तर जब बड़ा क्रिएटर, बड़ा बड़ा यूट्यूबर हमारे फील्ड का अंदर जाएगा तो अलग ही मज़ा आएगा उनका गेम देखने, म्हणजे त्यांचा गेम बघायला, त्यांचा जो ज्या पद्धतीचा आता 4 ते 5 वर्षाचा अनुभव आहे त्यांचा, हिंदीमधला 4-5 वर्षाचा, मराठीमधला 4-5 वर्षाचा Biggboss रिव्ह्यू करून तो आता घरामध्ये कशा पद्धतीनं त्यांचा खेळ दाखवत आहेत, ॲक्ट रायडरचे सर्वे सर्व ते खेळ बघण्यासारखा राहील. आणि भरपूर त्यांचे चाहते आहेत, मोठा एक त्यांचा फॅन फॉलोईंग आहे. तर व्ह्युअरशिप तर वाढणारच आहे, आपल्या चॅनलला म्हणत नाही, आपल्या TRPला वाढेलच, असा सीन आहे. तुमचं काय मत आहे ते पटापट सांगा जरा, तुम्ही असला म्हणजे बरं वाटते मला पण. येतील व्ह्यूज हळूहळू येतील. सध्या काय विषय आहे, नॉर्मलच नवीन चालू केलेला असल्यामुळं आजच पहिली वेळेस आलो आहे. शॉर्ट म्हणजे आपला जो लॉंग फॉर्मॅट यूट्यूबचा जो फॉर्मॅट आहे त्या फॉर्मॅटसाठी नवीन आहे आज मी लाईव्हला. सेटिंगच सापडत नव्हती, लाईव्ह पूर्णपणे वेगळ्याच पद्धतीची होत होती, त्यामुळं जरा लेट होत होता, बट आता झाले समजले. आणि एक अतरंगी या सीझनमध्ये तुम्हाला भरपूर सारे लोक अतरंगी बघायला भेटणार आहेत. अतरंगी जे रील स्टार आहेत किंवा कॉन्टेंट क्रिएटर आहेत किंवा जे आता लोक नावं ठेवतात तशी लोकं तुम्हाला या सीझनमध्ये बघायला भेटणार आहेत.
म्हणजेच आपला सगळ्यांचा लाडका, कोणत्या ना कोणत्या कारणाहून चर्चेत असणारा mahesh mote. त्यानं लग्न केलं नाही केलं यामुळे चर्चेत आहे. त्याचा एक आता पॉडकास्ट रोहित पाटील यांनी एक पॉडकास्ट घेतला, तो पॉडकास्ट सध्या चर्चेमध्ये आहे. किंवा वेगवेगळ्या कोणत्याही कारणावरून चर्चेमध्ये असणारा एक माणूस म्हणजे mahesh mote. मग तो तुरुंगात जाणे असू द्या किंवा त्याचे पॉडकास्ट असू द्या ना, वेगवेगळ्या रील्स असू द्या, तो भाई ट्रेंडिंगला असतो. आणि तो पण या बिग बॉसच्या घरामध्ये, आमचं हे मत आहे, टॉप जाईल हा सीझन. खूप म्हणजे लोकांच्या खूप नजर आहेत या सीझनवरती. नजरा म्हणजे आता बघा ना, एखादी वेळेस जर एखादी गोष्ट सक्सेस होते आणि जर दुसऱ्या सीझनला किंवा दुसऱ्या वेळेस जर ते पडलं तर जरा चांगलं नाही वाटत. मग मेकर्स असो किंवा <coughs> जे आता मध्ये सदस्य जाणार आहेत त्यांच्यामध्ये एक त्यांच्या खांद्यावरती एक मोठं ओझं असणार आहे की बाबा मागचा सीझन एकदम हिट गेलेला आहे, हा सीझन पण हिट केला पाहिजे. हिट कोण करतंय? मधले लोक, जे मधले सदस्य आहेत ते मधले सदस्य कुठला कॉन्टेंट देतील, काय देतील लोकांना त्यांच्या थ्रू, त्याच्यावरती डिपेंड आहे हिट होणं नाही होणं. आता बघूयात, सदस्याची नावं येत आहेत, mahesh mote येत आहे. त्याचबरोबर मराठा आरक्षणमध्ये एका वकिलांचं नाव खूप चर्चेमध्ये होतं, ते म्हणजे गुणरत्न सदावर्ते. त्यांची पण चर्चा आहे, ते बिग बॉसच्या घरामध्ये जाऊ शकतात असं म्हणत आहेत. त्यांचं नाव येते, भरपूर ठिकाणी त्यांचं नाव घेतलं जातं आहे. <coughs> तो जर अतरंगी चेहरा बिग बॉसच्या घरामध्ये बघायला भेटला तर लोकांना मजा येईल. जो 18वा सीझन होता हिंदीचा, त्याच्यामध्ये दोन का दीड आठवडे गुणरत्न सदावर्ते बिग बॉसच्या घरामध्ये होते. त्यांनी मजेशीर असा कॉन्टेंट दिला होता. त्यांच्या कोणत्या तरी कारणावरून त्यांना बाहेर निघावं लागलं, असा सीझन आहे, विषय होता. तर आहे गुणरत्न सदावर्ते यांची पण एक वेगळी फॅन फॉलोइंग आहे. येईल, हळूहळू येईल, व्ह्यूज येतील, सगळं होईल, हळूहळू येईल, कारण डायरेक्ट बूस्ट नाही होणार. आपल्याला पण आपण पण खूप दिवसानंतर चॅनलवरती लाईव्हला आलो आहे किंवा चॅनलवरती कुठला तरी कॉन्टेंट टाकतोय, त्याच्यामुळं होणारच हा विषय. 50 केलं काय म्हणता ताई तुम्ही? तुम्हाला काय वाटतंय या सीझनला कोण आलं पाहिजे, हा सीझन कसा होईल? बघा, भरपूर साऱ्या लोकांची नावं येत आहेत. पवन जाधवचं पण काहीतरी विषय झाला वाटतं, कारण खूप साऱ्या रील्स येत आहेत पवन जाधववरती की बाबा पवन <coughs> जाधवला बिग बॉसच्या घरामध्ये घेतलं पाहिजे. भरपूर सारे क्रिएटर त्याच्या नावानं म्हणजे त्याला घ्या अशा पद्धतीचं चालू आहे. काहीतरी तो एक स्टंट असू शकतो. पवन जाधवचं नाव याच्या अगोदर पण होतं चर्चेमध्ये. पवन जाधव या सीझनला तुम्हाला म्हणजे दिसू शकतो आपल्याला बिग बॉसच्या या घरामध्ये, कारण पवन जाधवनं ज्या पद्धतीचा मागचा कॉन्टेंट, मागच्या सीझनला जो कॉन्टेंट दिला होता तो जरा वेगळा होता. मागच्या सीझनमध्ये त्याच्या रील्स देखील बिग बॉसच्या घरामध्ये दाखवण्यात आल्या होत्या. तर पवन जाधवचे चान्सेस आहेत बिग बॉसच्या घरामध्ये. आम्हाला वाटतंय वैभव ढमाले आला पाहिजे. वैभव ढमाले बिग बॉसच्या घरामध्ये जाईल इतकी सध्या त्याचं आणखी हे नाही आहे किंवा आपलं नाव नाही आहे. कारण बिग बॉसच्या घरामध्ये एकतर टॉपचा म्हणजे ज्याचं नाव जास्त चर्चेमध्ये आहे किंवा तो एक हिट अभिनेता किंवा हिट कोणतरी असतो, त्याचा पडता काळ असतो, त्या टायमिंगला बिग बॉसच्या घरामध्ये बोलवलं जातं किंवा आपल्याला काहीतरी करावं लागलं आगळं वेगळं, म्हणजे कुठल्या तर कुठल्या कॉन्ट्रवर्सीमध्ये घुसणं, आणि हे आपल्याकडून नाही होत. आपण आपलं काम भलं आपण भलं चालू आहे. बघूयात, जर नशिबात असेल तर कधी काळी जाईल आपण पण, पण सध्या झाले नाही आपलं काही. मजा घ्यायला तुम्ही आता माझ्या. आणखी एकाचं नाव येतं आहे, बेबिका दुर्वे नावा काहीतरी नाव आहे बेबिका, जे Biggboss हिंदीच्या एल्विश यादवचा जो सीझन होता OTT season, त्याच्यामध्ये होती बेबिका. तिचं नाव पण येत आहे. बेबिकाचे वडील काहीतरी भविष्य वगैरे बघतात वाटतं, तर ती आहे मजेशीर आहे. आणि निक्की तांबोळी जशी 5व्या सीझनमध्ये होती तशा पद्धतीचा एक मसाला देणारी आहे बाई बेबिका. तर बेबिका येऊ शकते, चान्सेस आहेत, खूप नाव येते तिचं. त्याचबरोबर निक्की तांबोळीचा जो सीझन होता त्याच्यामध्ये एक राहुल वैद्य नावाचा सिंगर होता नागपूरचा, त्याचं पण नाव येत आहे. <coughs> तर हे असे एका दोघांचे नाव कन्फर्म होत आहेत, पण आणखी कन्फर्म लिस्ट, एक्झॅक्ट जी कन्फर्म लिस्ट आहे ती काय आली नाही. आता थीमचं बोलायचं झालं तर थीम नर्क स्वर्ग अशी काहीतरी आहे, नर्क स्वर्ग अशी काहीतरी थीम आहे. त्याच्यामध्ये ग्रुप डिस्कशन असो, असं वेगवेगळं बोललं जातं आहे. बट आता कसं आहे, वेगवेगळे मी माझा अनुमान वेगळा लावतो आहे, माझे अंदाज वेगळे बांधतो आहे. प्रत्येक व्हिडिओ बनवणारा असो किंवा प्रत्येक यूट्यूबर असो, त्याच्या त्याच्या पद्धतीनुसार त्यांना एक वेगळ्या पद्धतीनं रंगवून सांगण्याचा प्रयत्न करतो आहे. तर बघूयात आता ते बघितल्याशिवाय तर आपण कन्फर्म सांगू शकणार नाही की कसं आहे, काय विषय आहे नेमका. तर तुमचं काय मत आहे पटापट सांगत जावा जरा मजेशीर असं. आणि आत्ताच आपल्या इंस्टाग्राम पेजला पण फॉलो करायला विसरू नका. Viralkidaचे आपले Viralkidaचं जे इंस्टाग्राम पेज आहे त्याचे तब्बल 2 लाखाच्या जवळजवळ फॉलोअर झालेले आहेत. 2 लाख म्हणजे सॉरी 2 लाख कंप्लीट झालेले आहेत. तर पटापट आपल्या इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. जे कोणी आपल्या या यूट्यूब चॅनलवरती नवीन असतील, फेसबुकवरती नवीन असतील, त्यांनी फेसबुक, यूट्यूब सगळ्यांना सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका. <coughs> रेकॉर्ड होत असेल तर कम्प्लिटली मी एक डायरेक्ट व्हिडिओज बनवतो, तेच रेकॉर्डेड व्हिडिओ टाकतात.
नमस्कार मित्रांनो, Bigg Boss मराठीचा 6वा सीझन येत आहे. 6व्या सीझनमध्ये कोणते स्पर्धक येणार आहेत, कोणते स्पर्धकाची नावं कन्फर्म झालेली आहेत या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर ते बघा, आत्तापर्यंत ज्यांची ज्यांची नावं येत आहेत ते सगळे संभाव्य आहेत आणि मी पण जे सांगणार आहे ते पण संभाव्य आहेत. यामध्ये बघा, यामध्ये आपले काही अभिनेते आहेत, मग ते चित्रपटामध्ये काम केलेले असू द्या, सिरियलमध्ये काम केलेलं असू द्या किंवा नाटक केलेलं असू द्या, असे भरपूर सारे लोकांची नावं येत आहेत. पुन्हा त्याचबरोबर आपले रील स्टार, कॉन्टेंट क्रिएटर त्यांची पण नावं येत आहेत. सिंगर असू द्या, सिंगर मेन महत्त्वाचा पार्ट म्हणजे सिंगर. जसं मागच्या सीझनमध्ये आर्या होती, रॅपर होती, असं तिनं व्हायलन्स केल्यामुळं तिला झटकेपट बाहेर काढण्यात आलं होतं. तर सिंगर कम्युनिटीमधून पण दोघांची नावं येत आहेत. अभिनेतेमधून जे अभिनेते आहेत सिरियलचे असू द्या किंवा मूवीमध्ये काम करणार यांची पण खूप सारे नावं येत आहेत. त्याचबरोबर आपले रील स्टार, कॉन्टेंट क्रिएटर यांची देखील नावं येत आहेत. आणि अजब गजब म्हणजेच एक वकिली पेशामधले पण एकाचं नाव येत आहे. हो, जबरदस्त चर्चेमध्ये असणारा, जबरदस्त कॉन्ट्रोवर्सी करणारा जो माणूस आहे तो म्हणजे पहिला सदस्य ज्याचे संभाव्य जे शक्यता आहे ती जास्तीत जास्त शक्यता आहे तो म्हणजे गुणरत्न सदावर्ते, जे वकील आहेत. मराठा आरक्षणामध्ये ते खूप चर्चेमध्ये होते, वारंवार त्यांचे जे स्टेटमेंट असतात ते चर्चेत असतात, कॉन्ट्रोवर्सीचा विषय असतो. तर ते एक तशा पद्धतीचा एक माणूस आपल्याला या सीझनमध्ये, बिग बॉसच्या 6व्या सीझनमध्ये बघायला मिळू शकतो. तर आता दुसरं नाव आहे ते की जे रील स्टार आहेत, रील स्टार म्हणून वावरत असतात, रील स्टार म्हणून कायम चर्चेत असतात. त्यांचं वेगवेगळे व्हिडिओज असू द्या किंवा प्रतीक शिंदेकडून मारखाना असू द्या किंवा प्रतीक शिंदेला ट्रोल केल्यामुळं त्यांचं वेगळाच. आणि आता सध्या ते चर्चेत आहेत लग्न केल्यामुळं, नाही केल्यामुळं. आणि त्यांचा एक यूट्यूबवरती एक व्हायरल पॉडकास्ट होत आहे, म्हणजेच mahesh mote. Mahesh mote जे बिग बॉसच्या या सीझनमध्ये दिसू शकतात आणि एक त्यांचे चान्सेस खूप जास्त आहेत. 99% चान्सेस महेश मोठेचे आहेत की बिग बॉसच्या 6व्या सीझनमध्ये mahesh mote दिसू शकतो. कारण जो रोहित पाटील यांच्यासोबत, रोहित पाटील का रोहित पवार यांच्यासोबत त्यांनी एक पॉडकास्ट केलेला आहे. त्या पॉडकास्टमध्ये त्यांचं स्टेटमेंट आलेलं आहे आणि त्यांनी बोललेले बोलले आणि त्यांनी बोलून पण दाखवलेलं आहे की मी मुंबईला गेलो होतो, माझ्या बिग बॉसवाल्यांसोबत मीटिंग झाल्या आहेत. तर आता त्याचा पण एक फुटेज आहे, ती क्लिप मी पुढे ॲड करतो, ते बघा एक बार आणि त्याच्यावरनं बघा, ते बघितल्यानंतर तुम्हाला कळेलच. बट असा विषय आहे, कोणताही सदस्य ज्यावेळेस कन्फर्मेशन होतं की बिग बॉसच्या घरात जाणार आहे, त्यांना काय अटी रूल्स असतात की ते सांगू शकत नाही, म्हणजे असं मीडियावरती की ओपनली येऊन. नाहीतर जे एक उत्सुकता असते की बाबा हा येणार आहे, तो येणार आहे, तो उत्सुकता राहणार नाही. प्रत्येक जणांना जर सांगितलं मी जाणार आहे, मी जाणार आहे म्हणल्यावर मग असा सीन आहे. आता राहिला प्रश्न येणार की नाही? तर तुम्ही सांगा, mahesh mote बिग बॉसच्या घरामध्ये असला पाहिजे की नसला पाहिजे? त्याचे जे वेगवेगळे असतात, लग्न केलं, मी असं केलं, ते केलं, हां, ते जर तुम्हाला बघायचं असेल तर mahesh mote बिग बॉसच्या घरात जावा अशी तुमची इच्छा असेल तर देवाकडे प्रार्थना करा. त्याचं एक नाव येत आहे आणि त्याचबरोबर कन्फर्म नाव येत आहे ते म्हणजे ॲक्ट रायडर, जे यूट्यूब चॅनल आहे बिग बॉसचे रिव्ह्यू करतात, हिंदी Biggboss असो या मराठी Biggboss असो, त्यांचा रिव्ह्यू एकदम धमाकेदार असतो एकदम. म्हणजे त्यांचे जे वोटिंग ट्रेंड्स असतात किंवा ते जे सांगतात ते ॲक्च्युली एक 99.99% खरं होतं. तर असा एक माणूस बिग बॉसच्या या सीझनमध्ये तुम्हाला बघायला भेटू शकतो, म्हणजेच मंदार, जे बिग बॉसचे रिव्ह्यू करतात. आपला मराठी Biggboss Suraj चव्हाणला सगळ्यात जास्त सपोर्ट करणारा मराठी यूट्यूबर, मराठी Biggboss रिव्ह्यूवर म्हणजेच ॲक्ट रायडर. त्यांचं नाव आहे ॲक्ट रायडर मराठी आणि ॲक्ट रायडर हिंदी असे दोन चॅनल आहेत त्यांचे. हिंदी बिग बॉसचा रिव्ह्यू करतात, मराठी बिग बॉसचा पण रिव्ह्यू करतात. ते पण या सीझनमध्ये कन्फर्म मानले जात आहेत. आता याचं रिझन, मंदारने आत्तापर्यंत बिग बॉस मराठीच्या 6व्या सीझनची एकही अपडेट दिलेली नाही. त्यांचा एक 3 महिन्यापूर्वीचा का 4 महिन्यापूर्वीचा एक व्हिडिओ की मी बिग बॉस मराठीच्या टायमिंगमध्ये मी इथं नसणार आहे किंवा अवेलेबल नसणार आहे, मला काहीतरी काम आहे. जो माणूस Bigg boss Marathi आणि हिंदीचे रिव्ह्यू करतो त्याचं कामच ते आहे. त्यानं जर आतापर्यंत एकही अपडेट दिली नाही तर शक्यता खूप जास्त आहे की बिग बॉसच्या या सीझनमध्ये मंदार जो ॲक्ट रायडरचा सर्वेसर्वा आहे तो बिग बॉसच्या या सीझनमध्ये दिसू शकतो. काय वाटतं तुम्हाला? कमेंटमध्ये नक्की सांगा. मंदार तुम्हाला बघायला आवडेल का मंदारला बिग बॉसच्या या सीझनमध्ये? आणखी एकाचं नाव येतं आहे, म्हणजे कन्फर्म हे 3 तर मला नॉर्मली वाटत आहेत कन्फर्म आहेत म्हणून, बट आता कोकण साईड, कोकण किनारपट्टीचा एक तरी रील स्टार असू द्या किंवा एक तरी ॲक्टर असू द्या, तो घेणारच आहेत. कारण कसं आहे, ऑल याच्यामध्ये एरियामधला जर सदस्य घेतले तर त्यांना सगळीकडची TRP गोळा करण्यासाठी एकदम सोपं जातं. त्यानुसार कोकणामधला एक नाव व्हायरल होतं आहे ते म्हणजे विनायक माळी दादूस. आता बघूयात कितपत, मला तरी वाटत नाही दादूस येईल, बट आता मागचा ज्या पद्धतीनं मागचा सीझन हिट झाला, ज्या पद्धतीनं मागच्या सीझनमध्ये जे खेळाडू होते ते हिट झालेत, तर या सीझनमध्ये विनायक माळी पण दिसू शकतो. आणि आता एक मेन नाव येतं आहे म्हणजे गौतमी पाटील. गौतमी पाटीलचं मागच्या सीझनला पण गौतमी पाटीलचं नाव आलं होतं. गौतमी पाटीलचा इंटरव्ह्यू पण एक व्हायरल झालेला आहे की गौतमी पाटील 2 ते 3 दिवस फक्त आईला सोडून राहू शकते, त्याच्यानंतर आईला सोडून राहू शकत नाही. आता त्यांच्या या स्टेटमेंटमुळं तळ्यात मळ्यात आहे की ते जातील नाही जातील हे कन्फर्म सांगू शकत नाही, पण त्यांना मागच्या सीझनला पण अप्रोच केलं होतं, या सीझनला पण केलं आहे अप्रोच. आता ते येतील नाही येतील हे आणखी हे माहीत नाही, पण चौथा सीझन असू द्या, तिसरा सीझन असू द्या, याच्यामध्ये एक डान्सर असतच होत्या. मराठी लोकसंस्कृती असू द्या, ते रिप्रेझेंट करण्यासाठी कोणी ना कोणी डान्सर Biggbossच्या घरामध्ये होताच. फक्त मागच्या सीझनला नव्हतं कोणी, तर असा विषय आहे. तर या सीझनला गौतमी पाटील दिसू शकते किंवा हिंदवी पाटील तिच्यासोबत असते ती. एकच मिनिट मित्रांनो, मी कॅमेरा रिस्टार्ट करतो आणि then come. तर गौतमी पाटील, हिंदवी पाटील या दोघींपैकी एक जण असू शकतं. चर्चा खूप होत आहे. तुम्हाला काय वाटतंय, कोण आलं पाहिजे, सबसे कातील गौतमी पाटील की हिंदवी पाटील? कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि असेच जे कन्फर्म आहेत, ज्यांची शक्यता जास्त आहे, असेच जर तुम्हाला अपडेट पाहिजे असतील तर आपल्या Viralkida या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर तुम्ही हा व्हिडिओ फेसबुकवरती बघत असाल तर फेसबुकला फॉलो करायला विसरू नका. आणि जर तुम्हाला अशाच एक कमी वेळामध्ये अपडेट पाहिजे असतील तर आपला Viralkida एक इंस्टाग्राम पेज आहे, त्याच्यावरती तब्बल 2 लाखापेक्षा जास्त फॉलोअर आहेत, तर त्याला पण फॉलो करून घ्या आला तिथंपर्यंत. तर उद्या भेटूयात अशाच नवनवीन अपडेट, तर उद्या भेटूयात अशीच एखादी नवीन अपडेट घेऊन. आता हे चला भेटतो उद्या.